मराठा आणि ओबीसी या दोन्ही समाजाच्या हितासाठी राज्य सरकार वचनबद्ध असून कोणत्याही समाजाचं नुकसान होऊ देणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. एका वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत ते काल बोलत होते. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका आहे असं ते म्हणाले. या आरक्षणासोबतच या समाजांना विविध सोयीसुविधा राज्य सरकारनं सुरू केल्या आहेत असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
इलेक्शन आते हैं जाते हैं, सरकारें बदलती है, जाती है, आती है, लेकिन समाज समाज में जो है आज लड़ाई हो रही है ओबीसी और मराठा में, जो संघर्ष हो रहा है ये महाराष्ट्र के लिए अच्छा नहीं है. इसलिए मराठा समाज को आरक्षण देते समय मराठा समाज को सुविधा, आज तक जितनी सुविधा नहीं मिली थी हमारी सरकार ने दी हुई है. मराठा समाज को सुविधा देना, ओबीसी समाज का नुकसान नहीं करना, दोनों समाज को फायदा होगा तो ही लोग महाराष्ट्र में साथ साथ में रहेंगे, आगे बढ़ेंगे. ये हमारी भूमिका है.
यावेळी त्यांनी महाविकास आघाडी सरकारच्या अडीच वर्षांच्या कामगिरीवर जोरदार टीका करत महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर केलेली कामगिरी त्यांनी अधोरेखित केली. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती प्रचंड बहुमतानं विजयी होईल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला.